करूयात आता. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्या, थोडं अंतर घ्या दोन्ही पायामध्ये. चला भरा श्वास, सावकाश वरती यायचं आहे. कमरेपर्यंतचा भाग पूर्ण जमिनीला टेकलेला असेल. पाहायचं आहे आकाशाकडे. आता श्वास भरायचा आणि श्वास सोडत मान डावीकडे न्यायची आणि उजव्या पायाची टाच बघायची आपल्याला. दोन्ही पायांमध्ये अंतर आहे. भरा श्वास, श्वास सोडत डावीकडे या, फक्त मान डावीकडे घ्या. चला डाव्या पायाची टाच बघण्याचा प्रयत्न करा. उजव्या पायाची लगेच दिसेल तुम्हाला. सॉरी, डावीकडे मान असेल तर उजव्या पायाची टाच बघा, अपोजिट. थांबा तिथेच. एक, कमरेपर्यंतचा भाग जमिनीला टेकलेला आहे. दोन, तीन, चार, पाच.
डावीकडं बघायचं आहे.
श्वास भरत समोर यायचा आहे, चेहरा समोर करायचा आहे. या समोर तोच श्वास उजव्या बाजूला रेचक. मान उजवीकडे असेल तर डाव्या पायाची टाच बघा. डाव्या पायां दोन्ही पायांमध्ये शोल्डर डिस्टन्स आहे. टाच बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हात सरळ एकदम नॉर्मल श्वास चालू. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास भरत समोर यायचंय. सावकाश नाभितान टेकवा, नंतर छाती टेकवा, नंतर हनुवटी टेकवा. सावकाश रिलॅक्स. परत एकदा मकरासन, बालसुखासन.